Akshay शिंदेच्या दफनविधीला Ulhasnagar मध्ये विरोध करण्यात आलेला आहे. दफनविधीसाठी खणलेला खड्डा शिंदे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बुजवल्याची माहिती मिळते. पोलीस Ulhasnagar मधील शांतीनगर स्मशानभूमीत दाखल झालेत. शिंदे पक्षाचे महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांनी विरोध करत दफनविधीसाठी खणलेला खड्डा बुजवल्याचं कळतंय. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार हे फोन लाईन वरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चंद्रशेखर, Akshay शिंदेच्या दफनविधीला Ulhasnagar मध्ये मान्यता मिळाली, मात्र त्या ठिकाणी पुन्हा विरोध होतोय, काय घडतंय त्या ठिकाणी?
प्राची, सकाळपासूनच Ulhasnagar च्या शांतीनगर स्मशानभूमीमध्ये जो एक खड्डा खणण्यात आला होता आणि हा खड्डा Akshay शिंदेच्या दफनविधीसाठी खोदण्यात आला होता अशी माहिती काही शिवसैनिकांना मिळाली आणि त्याच्यानंतर शिंदे गटाचे जे महानगर प्रमुख आहेत Ulhasnagar चे राजेंद्र चौधरी हे आपल्या कार्यकर्त्यांसह तिथे पोहोचले आणि त्यांनी या दफनविधीस विरोध केला आणि त्यांनी घोषणाबाजी करत जो खड्डा खणला होता दफनविधीसाठी तो बुजवलेला आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये Ulhasnagar मध्ये दफनविधी होऊ देणार नाही असा पवित्रा या शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी घेतलेला आहे. त्या आता शांतीनगर स्मशानभूमीमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. अजूनही जे कार्यकर्ते आहेत शिंदे गटाचे ते घोषणाबाजी करतायत आणि पोलिसांना विरोध करतायत.
नक्कीच, धन्यवाद चंद्रशेखर तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय Akshay शिंदेच्या दफनविधीला Ulhasnagar मध्ये देखील विरोध होताना पाहायला मिळतोय. आधी बदलापूरकरांनी विरोध केला होता, त्यानंतर Ulhasnagar मध्ये दफनविधी अक्षयचा होणार होता, मात्र आता Ulhasnagar मध्ये देखील या दफनविधीला विरोध करण्यात येतोय. दफनविधीसाठी खणलेला खड्डा शिंदे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बुजवल्याचं कळतंय. पोलीस Ulhasnagar मधील शांतीनगर या ठिकाणी स्मशानभूमीत दाखल झालेले आहेत. शिंदे पक्षाचे महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांनी स्वतः विरोध करत दफनविधीसाठी खणलेला खड्डा बुजवलेला आहे. तर आपण पाहतोय बदलापूरमध्ये घटना घडली होती. चार आणि साडेतीन वर्षाच्या दोन लहान चिमुकल्यांवर या व्यक्तीने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यानंतर त्याचा एन्काउंटरची देखील बातमी समोर आली होती. तर Ulhasnagar चे शांतीनगर स्मशानभूमीतून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार यांनी.
बदलापुरातील शालेय मुलींवर अत्याचार करणारा आरोपी Akshay Shinde याचा एन्काउंटर झाला होता. सहा दिवसापूर्वी हा एन्काउंटर झाला होता. त्यानंतर उच्च न्यायालयाने Akshay शिंदेच्या दफनविधीसाठी जागा शोधण्यासाठी कुटुंबाला आणि पोलिसांना सांगितलं होतं. त्यानंतर बदलापूर आणि अंबरनाथमध्ये त्याच्या दफनविधीला नागरिकांनी विरोध केला. त्याच्यानंतर आता Ulhasnagar मधील शांतीनगर स्मशानभूमीत त्याचा दफनविधी करण्यात येणार होता, मात्र येथील शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी त्याला विरोध केलेला आहे. हा जो खड्डा खणण्यात आला होता हा खड्डा शिवसैनिकांनी बुजवलेला आहे.
त्याची बॉडी ज्या शहरात राहतो तिथे दफना दफन केली पाहिजे. तिथल्या नागरिकांनी, तिथल्या लोकप्रतिनिधींनी विरोध केल्यानंतर ती बॉडी जर आमच्या Ulhasnagar ला आणून दफन करत असतील तर ते चुकीचं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहेत. आणि ती सगळ्या लोकांची भावना आहे, पब्लिकची भावना आहे की जो आमच्या इथे त्या नराधमाची बॉडी दफन करू नका.
आपण पाहू शकतो की त्या नराधमाची बॉडी Ulhasnagar मध्ये दफनविधी त्याचा करण्यात येणार नाही आणि त्याच्यासाठी आमचा विरोध असेल अशी भूमिका शिवसेनेने घेतलेली आहे. आता पोलीस याबाबत काय भूमिका घेणार आहे हे पाहावं लागणार आहे. झी चोवीस ताससाठी चंद्रशेखर भुयार, Ulhasnagar.